उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्ह्यातील दोनशे अठ्ठावीस महसूल कर्मचारी आपल्या विविध मागण्यांसाठी काळ्या फितीत लावून आंदोलन करीत आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालयातील कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले आहेत. महसूल सहाय्यक पदाचा वेतन श्रेणी वाढवावी, पुरवठा विभागातील सरळ सेवा भरती प्रक्रिया थांबवावी, महसूल कर्मचाऱ्यांना पदोन्नती दिल्याशिवाय जागा भरू नये अशा विविध मागण्यांसाठी राज्यभर महसूल कर्मचारी संपावर उतरले आहेत. पंधरा जुलैपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाहीत तर काम बंद आंदोलनाचा इशारा महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
अ, महाराष्ट्र राज्यामध्ये महसूल कर्मचारी हे आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आलेले आहे. महा शासनाकडे बऱ्याच वर्षापासून मागण्या प्रलंबित आहेत. त्यामुळे राज्याचे अध्यक्ष जीवन आहेर यांनी दिलेल्या आदेशानुसार धुळे जिल्हा महसूल कर्मचारी संघटना देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेली आहे. महसूल कर्मचारी महसूल सहाय्यक जे पद आहे त्याचा वेतन श्रेणी एकोणीसशेवरून चोवीसशे तलाठी पदाप्रमाणे करण्यात यावी. नायब तहसीलदारचं वेतन श्रेणी त्रेचाळीसशेवरून अठ्ठेचाळीसशे करण्यात यावी. पुरवठा विभागामध्ये सरळ सेवेने पदं भरले जात आहेत. त्यामुळे जी दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून महसूल विभागामध्ये कार्यरत कर्मचारी आहेत, महसूल सहाय्यक, त्यांना पदोन्नती मिळणार नाही. त्यामुळे सरळ सेवेने पुरवठा विभागातील पदं न भरता प आ पहिल्यांदा पदोन्नतीने जे सेवा ज्येष्ठतेनुसार महसूल सहाय्यकाची पदं भरण्यात यावी. त्यानंतरच तसेच महसूल विभागाचा जो आकृतीबंध आहे तो दोन हजार सहामध्ये झालेला आहे, तर तो आता दोन हजार सोळामध्ये अपेक्षित होणं करणं अपेक्षित होतं, परंतु आज दोन हजार चोवीस साल आलेला आहे तरी देखील महसूल विभागाचा आकृतीबंध लागू करण्यात आलेला आहे आलेला नाही. त्यामुळे महसूल विभागावर अन्याय होत आहे. कामाचा अतिरिक्त कामाचा ताण हो पडत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांची मानसिकता ही खराब झालेली आहे. तरी राज्य अध्यक्ष यांच्या आदेशानुसार आज आम्ही दहा जुलै प रोजी काळ्या फिती लावून सर्व महसूल कर्मचारी हे आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
तसेच उद्या अकरा जुलैला भोजन काळामध्ये गेटवर निदर्शनं करण्यात येणार आहेत. तसेच ब बारा जुलै रोजी लेखणी बांधव लेखणी बंदचं आंदोलन करण्यात येणार आहे. आणि या उपरही शासनाने जर कधी आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर पंधरा जुलैपासून संपूर्ण महाराष्ट्रामधील महसूलचे कर्मचारी हे बेमुदत आंदोलन करणार आहेत आणि काम बंद आंदोलन करणार आहेत. धुळे जिल्ह्यातील महसूल कर्मचारी जवळपास दोनशे अठ्ठावीस कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. तरी शासनाला आमची अशी विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या मागण्यांची दखल घेण्यात यावी आणि आम्हाला न्याय मिळावा.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.